गगनगिरी महाराज इंटरनॅशनल स्कूलमधील विज्ञान प्रदर्शनाला उत्स्फूर्त प्रतिसाद. देशाच्या प्रगतीत शास्त्रज्ञांचे मोठे योगदान, डॉक्टर अमोल नागरगोजे यांचे प्रतिपादन. परमपूज्य गगनगिरी महाराज इंटरनॅशनल स्कूलमध्ये शाश्वत भविष्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान या थीमवर आधारित विज्ञान प्रदर्शन संपन्न झाले. या प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी अनेक विषयांवर आधारित प्रयोग सादर केले. संशोधनात पाश्चिमात्य देश पुढे असल्याचा समज आहे, मात्र तीन ते चार हजार वर्षापूर्वीपासून भारत संशोधनात आहे. आपल्या देशातील नालंदा, तक्षशिला युनिव्हर्सिटीत जगातील अनेक विद्यार्थी शिक्षण घेत होते, अशी माहिती विज्ञान शाखेचे डॉक्टर अमोल नागरगोजे यांनी बोलताना दिली. याप्रसंगी के एम सी कॉलेजच्या सेवानिवृत्त प्राचार्य डॉक्टर नलिनी रामास्वामी, नीता शर्मा, खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष संतोष जंगम, कार्यवाहक किशोर पाटील, गगनगिरी स्कूलचे अध्यक्ष दिनेश गुरव, राजू अभाणी, छत्रपती विद्यालयाचे अध्यक्ष भास्कर लांडगे उपस्थित होते. स्कूलचे प्राचार्य गौरव तिवारी यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. संदीप ओव्हाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.